की अमिट कहानी था, वह वीर एक अभिमानी था. क्रांति की अमिट कहानी था, वह वीर एक अभिमानी था. डरा नहीं वह गोरों से, डरा नहीं वह गोरों से, लहजा उसका तूफानी था, लहजा उसका तूफानी था. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्या यशवंत कालेकर आहे. मी इयत्ता दहावी तुकडी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुमच्यासमोर आदिवासी समाज क्रांतीचे जनक बिरसा मुंडा याच्या यांच्याबद्दल काही दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. दे धैर्याने तू आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले भान. धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले भान. धरतीचा देव तू, धरतीचा देव तू, देशासाठी दिले बलिदान, देशासाठी दिले बलिदान. आदिवासी समाज क्रांतीचे जनक व आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंड येथील उलीहातू या गावी झाला. बिरसा मुंडा यांना शिक्ष बिरसा मुंडा यांना अभ्यासाबरोबरच बासरी व बासरी व टुईला वाजविणे, नृत्य, चित्र काढणे यांची या गोष्टींची आवड होती. त्यांना धनुर्विदा व धनुर्विदा व नेमबाजी चालवण्याचा सराव ते करायचे. बिरसा मुंडा यांनी शिक्षणासाठी स्वीकारावा लागलेला ख्रिश्चन धर्मा ख्रिश्चन धर्माचा त्याग करून त्यांनी रामायण, गीता असे अनेक धर्मग्रंथांचे त्यांनी वाचन केले. बिरसा मुंडा बिरसा मुंडा यांनी इंग्रजांनी केलेल्या धोरणांचा जाहीर निषेध केला व एकोणीसशे रो एकोणीसशे साली त्यांनी इंग्रजांविरुद्ध इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी अनेक जमातींना एकत्र अनेक जमातींना एकत्र आणून त्यां त्यांच्याशी लढण्यासाठी त्यांना प्रेरित केले.
हॅलो. हॅलो.
हे विद्रोह दडपून टाकण्यासाठी बिरसा बिरसा मुंडा यांना इंग्रजांनी अटक केले. सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या इंग्रज अधिक इंग्रज अधिकारी, जमीनदार, सावकार यांच्यावर आक्रमक पवित्रा घेतला. या आंदोलनाला या आंदोलनाला उलगुलान असे म्हणतात.
ताड बसायचे.
या महान क्रांतिकारकाचा मृत्यू नऊ जून एकोणीसशे साली रांची येथील तुरुंगात झाला. या यांच्या कार्याच्या स्मृतिप्रित्यर्थ रांची येथील कारागृहास व मा व आंतरराष्ट्रीय विमानतळास यांचे नाव बिरसा मुंडा यांचे नाव देण्यात आले. परंतु यांचे कार्य परंतु यांचे कार्य स सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचले नाही. म म्हणून आजचा सुशिक्षित आदिवासी अभिमानाने म्हणतो, बिरसा बिरसा तुझा इतिहास, बिरसा बिरसा तुझा बिरसा बिरसा तुझा इतिहास तोंडी आम्ही सांगत आहोत. बिरसा बिरसा तुझा इतिहास तोंडी आम्ही सांगत आहोत. इतिहासाच्या कोऱ्या पानावर, इतिहासाच्या कोऱ्या पानावर इतिहास लिहिण्यास आम्ही सज्ज आहोत, इतिहास लिहिण्यास आम्ही सज्ज आहोत. बिरसा मुंडा यांच्या कार्यास मी विनम्र अभिवादन करते व मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.